पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सातारा जिल्ह्यातील पाणी टंचाई आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आली. यावेळी ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. तर खासदार नितीन पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार शशिकांत शिंदे, आमदार मनोज घोरपडे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, उपवन संरक्षक आदिती भारद्वाज, प्रभारी पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, प्रभारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सिद्ध, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष पाटील, जलसंपदा विभागाचे अरुण नाईक, जयंत शिंदे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांच्यासह सर्व प्रांताधिकारी, सर्व तहसीलदार, विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही, त्यामुळे शासनानं त्वरित आवश्यक असेल तिथं पाण्याचे टँकर सुरू करावेत, असा आदेश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी प्रशासनाला दिलेत. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
सहकारी जयकुमार गोरे साहेब ऑनलाईन या बैठकीला उपस्थित होते. याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण पिण्याच्या पाण्याची टंचाई याच्यावरती आपण सर्वाधिक चर्चा केली आणि या गोष्टीचं पालकमंत्री म्हणून मला समाधान आहे की गतवर्षीपेक्षा निम्म्यापेक्षा जास्त संख्या टँकरची कमी करण्यात आम्ही यशस्वी झालो. आज केवळ अडुसष्ट टँकर पूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहेत, जे गेल्या वर्षी दोनशे अठरा त्याची संख्या होती. त्यामुळं आपण ज्या उपाययोजना केल्या गेल्या दोन वर्षात, जलजीवन मिशनची कामं केली, जिल्हा नियोजन आमदार फंडातलं, डोंगरी विकास निधीमधलं, कोयना भूकंप पुनर्वसनमधलं, विशेषतः कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, जावली, महाबळेश्वर आणि वाई या महत्वाच्या जे भूकंप भूकंप अफेक्टेड तालुके आहेत त्यातनं आपण काही कामं केल्यामुळं संख्या कमी झाली. आजही आम्ही स्टँडिंग ऑर्डर्स सर्व उपविभागीय अधिकाऱ्यांना आणि सर्व तहसीलदारांना पालकमंत्री म्हणून मी दिलेला आहे की आत्ता सुद्धा इथून पुढे एक महिना दहा जून पर्यंत पावसाची अपेक्षा आपल्याला आहे, अपेक्षित येणं पाऊस, पण अजून एक महिना सुद्धा ज्या गावांची, ज्या वाडींची, ज्या वस्तींची टँकरची मागणी येईल, ज्या दिवशी मागणी येईल त्याच्या दुसऱ्या दिवशी तहसीलदार, बीडीओ आणि पाणी पुरवठा अधिकारी यांनी समक्ष पाहणी करायची आणि तिसऱ्या दिवशी तो प्रस्ताव टँकरचा मंजूर करायचा. हे स्टँडिंग ऑर्डर्स मागच्या मिटिंगला दिल्या होत्या, याही मिटिंगला दिलेल्या आहेत. पिण्याच्या पाण्याच्या उपाययोजना करण्यासाठी निधी सरकार कमी पडू देणार नाही. जलजीवन मिशनच्या सुद्धा कामांचा आपण आढावा घेतला. मागच्याच बैठकीमध्ये मी जलजीवन मिशनच्या कामांना जिथं विद्युत कनेक्शनची तरतूद नव्हती अशा जवळपास सत्तावन्न योजनांना जिल्हा नियोजनमधनं आपण विद्युत कनेक्शन देण्यासाठी निधी मंजूर केला आणि त्या सुद्धा सत्तावन्न योजना या पंधरा दिवसात विद्युत कनेक्शन जोडून पूर्ण होतील.
अधिक काही जलजीवन मिशन मधल्या योजनांचा आढावा त्या त्या विधानसभा क्षेत्रातल्या आमदारांना घेण्याची विनंती आजच्या बैठकीमध्ये मी केलेली आहे. कारण बऱ्याच ठिकाणी मेन रायझिंग रायझिंग मेनची पाईपलाईन असेल, साठवण टाकी असेल, वितरण व्यवस्था असेल किंवा आता मी सांगितलं तसं मी पाणी पुरवठा योजनेसाठी करायला लागणारा विद्युत पुरवठा असेल, या काही बाबी ह्या त्यावेळच्या एस्टिमेट मधनं राहून गेल्या होत्या. तर योजना निहाय एक पूर्ण दिवस माननीय आमदार महोदयांनी पाणी पुरवठा विभागाच्या, विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर विस्तृत आढावा बैठक घ्यावी आणि संबंधित डेप्युटी इंजिनियरच्या मार्फत जिल्हा परिषदेकडे तसा प्रस्ताव द्यावा की जेणेकरून त्याही अपुऱ्या योजना ह्या तातडीनं पूर्ण आपल्याला करता येतील. ऑन अन ॲव्हरेज जिल्ह्यातल्या धरणांचा पाणी साठा हा गेल्या वर्षी जेवढा होता, काही ठिकाणी कमी झालाय, काही ठिकाणी जादा आहे, पण पाणी साठा मुबलक जिल्ह्यातल्या पाण्याच्या आपल्या धरणांच्या मध्ये आहे. कुठेही पाण्याची टंचाई जिल्ह्यामध्ये नाही. फक्त जिथं टँकर लागतायत तिथं टँकर देण्याची तातडीची व्यवस्था प्रशासनाकडून आपण केलेली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.